नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ना ओल्या तुरीच्या दाण्याची आमटी बनवून दाखवते. त्यासाठी आपण गॅसवर एक कढई मांडली. कढईमध्ये 2 चमच तेल टाकले. तेल गरम झालं की आपण याच्यात थोडासा कढीपत्ता टाकू. कुठलाही मसाला न बनवता आपल्याला झटपट अशी तुम्हाला मी बनवून दाखवते. त्यासाठी लाल तिखट टाकले 2 चम्मच, 1 चम्मच हळद टाकायची. आता इकडे मी वाटण बनवून घेतले. एक कांदा म्हणजे प्युरी फक्त, एक कांदा, एक टोमॅटो, अद्रक आणि लसूण एवढं बारीक करून घेतले आपण. फक्त याची प्युरी घालायची आपल्याला. झटपट असं आपले आमटी तयार होते. आता हे चांगलं आपल्याला 4-5 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. 2-4 मिनटं आपण मसाला छान परतून घेऊया. याच्यात आपण 1 चम्मच एवढा गरम मसाला टाकलाय. आता 1-2 मिनिटं अजून छान परतून घेऊया याला. म्हणजे कांदा आणि टमाटा आपण कच्चे टाकले ना, तर त्याचा कच्चेपणा पूर्ण निघून गेला पाहिजे. तर इथे तुरीचे दाणे बघा मी हे बघा पाव किलो आणले होते, त्यात एवढे असे निघले, तर बरेच भरपूर निघले. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. झटपट अशी होती भाजी आणि फक्त सीझनमध्येच भेटते, त्यामुळे मी झटपट अशी बनवून पण दाखवली तुम्हाला. थोडंसं आपण शिजण्यापुरतं पाणी टाकायचं याच्यात. तुम्हाला जास्त पातळ नाही करायची, आपण कुठले मसाले नाही टाकले त्यामुळे ग्रेव्ही आपल्याला जास्त नाही करायची आणि एकदम पातळ पण नाही करायचं, फक्त शिजवण्यापुरतंच थोडं पाणी टाकायचं. आपण तुरीचे दाणे पहिले भाजून घेतले नाही तर चवीप्रमाणे याच्यात आता मीठ टाकूया आणि याच्यावर बघा झाकण ठेवायचं आणि ती 4 ते 5 मिनटं आपण याला स्लो गॅसवर छान शिजवून देऊया. हे बघा 4-5 मिनटं झालेत आणि आपली बघा आमटी एकदम मस्त अशी तयार झाली. बघा कुठले आपण मसाले न करता एकदम झटपट अशी आपली भाजी तयार झाली. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.